श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आपल्या सर्वांना या दीपोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. आपण दीपोत्सवाची माहिती घेत आहोत. दीपोत्सवामध्ये पंचदिवसीय चालणारा हा सर्वात मोठा सण आपण म्हणतो आणि या दिवसाची सुरुवात होत असते ती रमा एकादशी आणि वसुबारसेपासून. तिथून पुढे दिवाळी पाडवा आणि भैयादूज म्हणजेच भाऊबीज यापर्यंत आपला हा सण सुरू असतो. कृष्ण पक्षामध्ये अश्विन कृष्ण एकादशी पासून या सणाला सुरुवात होते. जे वैष्णव बांधव आहेत ते या दिवशी रमा एकादशीचा उपवास करतात. मग उपवास कधी करायचा असा ज्यांचा प्रश्न आहे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर प्रथम घेऊ आणि मग या पंचदिवसीय व्रताला किंवा या सणाची माहिती आपण सुरुवात करू. 16 तारखेला दशमी सकाळी 10:36 संपत आहे. सूर्योदयासमयी 17 तारखेला एकादशी तिथी आहे. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सूर्योदयानंतर आपण कुठल्याही दिवसाची सुरुवात करतो, त्यामुळे सूर्योदयाला फार महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशीच आपण कुठल्याही व्रताचा सुरुवात करण्यासाठी किंवा व्रतस्थ होण्यासाठी सुरुवात करत असतो. म्हणून 17 तारखेला रमा एकादशीचा उपवास करायचा आहे. गोवत्साचं पूजन कधी करायचं, वसुबारस कधी साजरी करायची आणि का, त्याबद्दल माहिती घेऊयात. वसुबारस कधी साजरी करायची आणि का याबद्दल माहिती घेऊयात. वसुबारस ही परिवाराला उत्तम आरोग्य, धनसंपत्ती वाढण्यासाठी विवाहित महिला गोवत्साची पूजा करत असतात, श्रीकृष्णाची पूजा करत असतात आणि या दिवसापासून दिवाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात होत असते आणि तोच हा दिवस 17 तारखेला आपण साजरा करायचा आहे. 17 तारखेला संध्याकाळी 6:35 गोवत्साचं पूजन करायचं आहे. श्रीकृष्ण भगवानाची पूजा करायची आहे. गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते याच दिवशी आणि त्या माध्यमातून आपण सर्वजण आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्त व्हावं म्हणून प्रभूकडे प्रार्थना करत असतो, श्रीकृष्णाकडे प्रार्थना करत असतो. हा दिवाळीतील सगळ्यात महत्त्वपूर्ण सण आणि प्रथम दिवस. यानंतर दुसऱ्या दिवसाकडे जाऊयात. 18 तारीख. 18 तारखेला धनत्रयोदशी आहे. धनत्रयोदशी या दिवशी साजरी का करायची? कारण दुपारी 12:20 त्रयोदशी लागत आहे. म्हणून याच दिवशी या तिथीला सूर्याने पाहिल्यामुळे आपण धनाचं पूजन, धन्वंतरीचं पूजन, धनधान्याचं पूजन याच दिवशी करणार आहोत. त्यामुळे 12:20 ते रात्री 9:35 तुम्ही ही पूजा करायची आहे. माता लक्ष्मी, त्याचबरोबर कुबेर आणि श्रीहरी विष्णू यांचं पूजन करायचं आहे. का पूजन करायचं? कारण ज्यावेळेस समुद्रमंथन झालं त्यावेळेस समुद्रातून प्रकट झालेली माता लक्ष्मी आणि धन्वंतरी देव यांचं पूजन याच तिथीला केलं जातं. म्हणून कुबेर श्रीहरी विष्णू, धन्वंतरी माता यांचं पूजन आपण करत असतो. उत्तम आरोग्य, ऐश्वर प्राप्त व्हावं, धनसमृद्धी वाढावी, घरामध्ये रोगराई कुठल्याही प्रकारची येऊ नये, गोठ्यातील गुरांना, पशुपक्ष्यांना, जनावरांना उत्तम आरोग्य लाभावं यासाठी सुद्धा धन्वंतरीच्या पूजनाचं फार महत्त्व आहे. धन्वंतरी ही देवता आरोग्याची देवता मानली जाते. त्यामुळे जो वर्ग मेडिकल क्षेत्रामध्ये काम करतो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, अशा वर्गाने प्रत्येक व्यक्तीने धन्वंतरीचं पूजन केलं पाहिजे किंवा केलं जातं. त्यामुळे 18 ऑक्टोबर 2025 रोजी आपण धनत्रयोदशी साजरी करणार आहोत, दुपारी 12:20 मिनिटांनंतर संध्याकाळी 9:35 मिनिटांपर्यंत. पुढील दिवसाकडे जाऊयात. 20 ऑक्टोबर 2025 रोजी नरक चतुर्दशी येत आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाचं फार मोठं महत्त्व आहे. या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान केलं जातं. नरकासुराचा वध श्रीकृष्णाने केला होता, त्यामुळे या दिवसाला फार महत्त्व आहे. या दिवशी उल्का दर्शन सुद्धा होत असतं. त्यामुळे पहाटे 5:20 अगोदर तुम्हाला स्नान करायचं आहे. सुचरित होऊन प्रभू श्रीकृष्णाची उपासना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे. जास्तीत जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप पहाटकाळी केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये उत्तम आरोग्य, ऐश्वर, समाधान आणि तेजोमय तुमची संपूर्ण काया होण्यासाठी मदत होत असते. म्हणून नरक चतुर्दशीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर चतुर्दशीच्या दिवशी दुपारी 3:45 चतुर्दशी तिथी आहे. म्हणजेच 20 तारखेला दुपारी 3:45 चतुर्दशी तिथी आहे. सूर्याने ही तिथी चतुर्दशी म्हणून पाहिलेली आहे. त्यामुळे अमावस्या या दिवशी जरी दुपारी 3:45 लागली असेल तरी सुद्धा लक्ष्मीपूजन जे अमावस्येला केलं जातं ते या दिवशी आपण करणार नाही आहोत. अनेक सोशल मीडियाच्या आधारे तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या जात असतील, काही चुकीच्या गैरसमजुती तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील, तर सांगू इच्छिते, आपण लक्ष्मीपूजन का करायचं, कोणत्या वेळेत करायचं, ते आता आपण कुठल्या दिवशी करायचं याबद्दलची माहिती घेऊयात. शास्त्रानुसार सांगितलं जातं, सूर्याने पाहिलेली तिथी त्याच दिवशी आपण प्रत्येक तिथीची उपासना करायची असते. त्या दिवसाचं महत्त्व त्या तिथीप्रमाणे सुरू होत असतं. मग 21 तारखेला लक्ष्मीपूजन संध्याकाळी 5:55 आहे. त्यामुळे 21 तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे. आणि आणखीन त्याबद्दलचा विशेष खुलासा करू इच्छिते. धर्मसिंधू ग्रंथ, पुरुषार्थ ग्रंथ, चिंतामणी ग्रंथ, तिथी निर्णय या सगळ्या ग्रंथांच्या माध्यमातून या ग्रंथामधील वचनानुसार विचार केला तर संध्याकाळी 5:55 जरी अमावस्या संपत असली तरी सुद्धा पूर्व दिवशी म्हणजेच त्याच्या अगोदरच्या दिवशी 20 तारखेला प्रदोषकाळी या तिथीची व्याप्ती झालेली आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 21 तारखेला 3 प्रहरापेक्षा अधिक काळ या तिथीने भोगला आहे. शास्त्र असं सांगतं, ज्या दिवशी अमावस्या उत्तर रात्री आहे किंवा उत्तर रात्री सुरू होत आहे तर अशा वेळेस सूर्योदयानंतर त्या तिथीची उपासना करावी किंवा त्या तिथीला व्रतस्थ व्हायचं असतं. म्हणून अमावस्या ही आपण 21 तारखेला पकडत आहोत. 21 तारखेलाच लक्ष्मीपूजन करायचं आहे. अमावस्या या दिवशी संध्याकाळी 5:55 संपत आहे, तरी सुद्धा 21 तारखेलाच आपल्याला 3 प्रहरापेक्षा जास्त कालावधी मिळत असल्यामुळे आपण या अमावस्येच्या तिथीला लक्ष्मी मातेचं पूजन करत असतो. अमावस्या व प्रतिपदा याचे युग्म असल्याने या युग्मास महत्त्व दिलं जातं. या दोन्ही तिथींना एकत्र आणण्याचं कार्य अमावस्येच्या दिवशी 21 तारखेला होत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन हे सूर्यास्तानंतर 2 तास 24 मिनिटांपर्यंत घरगुती लक्ष्मीपूजन करायचे आहे. म्हणजेच संध्याकाळी 6:35 नंतर 2 तास 24 मिनिटं म्हणजेच पुढील 9 वाजेपर्यंत तुम्हाला लक्ष्मी पूजन करायचं आहे. ज्यांना ऑफिस, कार्यालय किंवा कारखान्याचं लक्ष्मीपूजन करायचं आहे अशा वर्गाने 21 तारखेला दिवसभर तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. त्यासाठी सकाळचाही मुहूर्त आहे. सकाळी तुम्ही शुभ मुहूर्तावर, पहाटेच्या मुहूर्तावर सुद्धा लक्ष्मीपूजन करू शकता. 5:20 सुद्धा लक्ष्मीपूजन तुम्ही करू शकता. त्याचबरोबर दुपारी 3:45 ते 5:55 या कालावधीमध्ये सुद्धा दुकान, ऑफिस, कारखाने, रिसॉर्ट या सगळ्या ठिकाणी तुम्ही लक्ष्मीपूजन करू शकता. घरगुती लक्ष्मीपूजन करताना सुद्धा याच नियमांचं पालन करायचं आहे. तर आता आपण समजून घेतलं लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आणि त्या पद्धतीने त्याबद्दलच्या ज्या काही शंका कुशंका किंवा सोशल मीडियावरती येणाऱ्या अनेक माहिती या माध्यमातून आपण आता समजून घेतलं की आपण कुठल्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं पाहिजे आणि का. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीयंत्राचं पूजन करणं खूप महत्त्वपूर्ण ठरतं. श्रीयंत्र हे तुम्हाला ताम्र पटलावरती सुद्धा मिळतं, म्हणजे भोजपत्रावरती सुद्धा श्रीयंत्र आखलेलं असतं, त्याची सुद्धा पूजा करू शकता. त्याचबरोबर तांब्यावरच्या पट्टीवरती, पत्र्यावरती आखलेलं, तयार केलेलं श्रीयंत्राचं सुद्धा पूजन केलं जातं आणि त्याचबरोबर तुम्ही मेरू श्रीयंत्राचं सुद्धा पूजन या दिवशी करू शकता. घरामध्ये मेरू श्रीयंत्राचं पूजन केल्याने माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता महाकाली या तिघींचा निवास तुमच्या घरामध्ये राहतो. कुटुंबामध्ये उत्तम आरोग्य, विद्या, ज्ञान प्राप्ती होणं, संतती संपत्तीचं संरक्षण आणि संवर्धन होणं आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे अनिष्ट जे आहे, निराशा आहे, नैराश्य आहे, यातनं तुम्हाला बाहेर पडता यावं यासाठी मेरू श्रीयंत्राचं पूजन केलं जातं. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुंकुमार्चन करण्याचे सुद्धा खूप मोठे महत्त्व आहे आणि त्याचे अनेक लाभ प्राप्त होत असतात. आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी घरामध्ये तणाव आहे, सातत्याने वाद आहेत, गृहकलह आहे, तर अशा कुटुंबामध्ये सौख्य प्राप्तीसाठी आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी श्रीयंत्राचं पूजन करत असतो. नक्कीच यावर्षी तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीयंत्राचं पूजन करा, कुबेराचं पूजन करा, जे की माता लक्ष्मीचे पुत्र मानले जातात, अशा कुबेरांचं पूजन करा, जेणेकरून कुबेरांच्या आशीर्वादाने तुमच्या संपत्तीचं संवर्धन आणि संरक्षण होईल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंद, ऐश्वर आणि समाधान प्राप्त होईल. आता आपण समजून घेऊयात पाडव्याचा मुहूर्त. दिवाळी पाडव्याला खूप मोठं महत्त्व आहे. जसं धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये धनांना वृद्धिंगत करून देणाऱ्या अनेक वस्तूंची खरेदी करत असतो, ज्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो की तुम्ही एखादं वाहन, वास्तू खरेदी करता, त्याचबरोबर संपत्ती वाढवणारे अनेक वस्तूंचं, सुखोपयोगी वस्तूंचं तुम्ही त्या दिवशी चयन करू शकता, खरेदी करू शकता. अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण धनत्रयोदशीचा जसा सण आहे, या दिवशी सोनंही खरेदी केलं जातं. वासरू, गाय या संदर्भातील सुद्धा जनावरांची खरेदी या दिवशी केली जाते. याला धनत्रयोदशी म्हणतात. धनवृद्धिंगत करून देणारा हा दिवस आहे. तसेच लक्ष्मीपूजन या दिवशी सुद्धा आपण या गोष्टी खरेदी करतो किंवा आपल्या घरी या गोष्टी घेऊन येत असतो. तसेच जो व्यापारी वर्ग आहे त्यांना वही पूजन करण्याचं फार महत्त्व आहे. आपलं जे काही रोजचं रेकॉर्ड आहे, ज्यामध्ये आपण आपल्या दिनचर्येतील व्यवहार, आर्थिक व्यवहार लिहून ठेवतो, अशा वहीचं पूजन करण्याचं पण फार महत्त्व आहे. तर तो दिवस म्हणजे 22 तारीख दिवाळी पाडवा. या दिवशी सुद्धा अभ्यंग स्नान केलं जातं आणि बलिप्रतिपदा साजरी केली जाते. या दिवशी वही पूजन करण्याचा जो मुहूर्त आहे तो सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनंतर सुरू होत आहे. मध्यरात्री सुद्धा याचे मुहूर्त आहेत, ते सुद्धा आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येणार आहेत. त्याचबरोबर जो व्यापारी वर्ग आहे तो उत्तर रात्री वहीपूजन करतो, तिसऱ्या प्रहरामध्ये वहीपूजन करतो किंवा पहिल्या प्रहरामध्ये वहीपूजन करतो, तर त्यासाठीचे मी मुहूर्त खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यानंतर दिवाळीचा अत्यंत महत्त्वपूर्ण सण, बहीण भावांचं प्रेम वृद्धिंगत करून देणारा सण म्हणून ओळखला जाणारा यमद्वितीया, या दिवशी भाऊबीज साजरी केली जाते. यमतर्पण केलं जातं, चंद्रदर्शन घेतलं जातं, ज्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये चंद्राप्रमाणे तेजोमय प्रकाश प्राप्त व्हावा, मनशांती प्राप्त व्हावी, चंद्रासारखी शीतलता आपल्या नात्यामध्ये यावी, यामुळे आपण या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपल्या भावाला औक्षण करत असतो. प्रथम आपण चंद्रदेवतेला औक्षण करतो आणि त्या माध्यमातून चंद्रदेवतेला प्रार्थना करत असतो की जसे तुझ्या मनामध्ये जसे तुझं तेजोमय सृष्टी तू निर्माण केलेली आहेस, या सृष्टीवरती तुझं कार्य आहे की शीतलता, शांतता, प्रसन्नता प्राप्त करून देण्याचं कार्य जसं चंद्र भगवान तुमचे आहे, तसेच आमच्या या नात्यामध्ये, बहीण भावांच्या नात्यामध्ये शीतलता, प्रेम वृद्धिंगत व्हावं, आम्ही एकमेकांना मनापासून समजून घ्यावं म्हणून आम्ही ही भाऊबीज साजरी करत आहोत. चंद्रदेवतेला साक्षी ठेवून भाऊबीज हा सण साजरा केला जातो. म्हणून यमद्वितीयेच्या दिवशी तुम्ही तुमच्या भावाला औक्षण जे करायचं आहे किंवा चंद्राचं दर्शन जे घ्यायचं आहे ते संध्याकाळी 7:15 मिनिटापर्यंत घ्यायचं आहे. त्यामुळे संध्याकाळी हा जो सूर्यास्ताचा टाईम आहे तो 6:09 आहे. तर 6:09 ते 7:15 या दरम्यान चंद्रदर्शन होईल. चंद्रदर्शन घेऊन तुम्ही तुमच्या भावाला औक्षण करायचं आहे, भाऊबीज साजरी करायची आहे. अशा पद्धतीने 23 तारखेला गुरुवार येत आहे. या दिवशी विशाखा नक्षत्र आहे. तुमच्या भावाची जर सद्यस्थितीमध्ये साडेसाती सुरू असेल किंवा त्याच्या जन्म योगाप्रमाणे काही अशुभ योग करण्याची या दरम्यान काही अवस्था, स्थिती अशुभ असेल तर तुम्ही या दिवशी चंद्रभगवानाचा जप करू शकता, चंद्रदेवतेचा जप करू शकता आणि त्या माध्यमातून चंद्रदेवतेला प्रार्थना करू शकता की आपल्या भावाच्या आयुष्यामध्ये हे जे काही अरिष्ट आलेलं आहे ते नष्ट व्हावं. हे सांगण्यामागचं कारण असं की आपण जे राशीफळ समजून घेत असतो ते चंद्र राशीवरून असतं. त्यामुळे आपल्या दिवसाची जी दिनचर्या आहे ही सगळी ठरली जाते. आपला स्वभाव जो ठरला जातो तो आपल्या नक्षत्र आणि राशीनुसार असतो. म्हणून नक्षत्राचा उल्लेख मी केला आणि त्याचबरोबर या दिवशी जो चंद्र आहे तो तुळा राशीला आहे. रात्री 22 वाजून म्हणजेच 10 वाजून 6 मिनिटापर्यंत वृश्चिकेत तो तदनंतर जाणार आहे. तुळा राशीमध्ये चंद्र आहे. त्यामुळे ज्यांची तुला रास आहे किंवा ज्यांना साडेसाती आहे, ज्यांना गुरु देवतेचं गोचर अशुभ आहे, 4, 8, 12 गुरु सुरू आहे, तर अशा सर्व भावांसाठी त्यांच्या बहिणींनी नक्कीच चंद्रदेवतेला प्रार्थना करायची आहे. चंद्रदेवतेचं दर्शन घेताना त्यांच्यावरचं अरिष्ट नष्ट व्हावं अशी प्रार्थना करून भावाला औक्षण करायचं आहे. औक्षणाचं महत्त्व या दिवशी फार मोठं आहे. बहिणीने भावाला औक्षण केल्याने त्याचं आयुष्य वाढतं असं सांगितलं जातं. त्यामुळे भाऊबीज हा सण सुरू झाला आणि त्या दिवसापासून आपण तो साजरा करत आहोत. नक्कीच आपल्या सर्वांना आजची ही माहिती आवडली असेल. नक्कीच या माहितीच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये कुठलं कार्य केलं पाहिजे, कुठला सण कसा उत्सव साजरा केला पाहिजे हे समजलं असेल. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.